नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळा भाजीला काही नसलं किंवा मग हिवाळ्याच्या दिवसांमध्ये म्हणा आपण शेंगोळे नक्कीच बनवतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी शेंगोळे बनवलेले आहेत, पण हे कुळथाच्या पिठाचे नाही आहे. आपल्याकडे जर कुळथाचं पीठ नसेल तर आपण एक वाटीभर गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये एक चमचाभर बे बेसन पीठ मिक्स करूनसुद्धा जशी कुळथाची जिलेबी किंवा कुळथाचे शेंगोळे बनवतो अगदी त्याच पद्धतीने बनवू शकतो, त्याच चवीचे लागतात. आणि जे काही आपलं शेंगोळ्यांचं पीठ असतं तर ते मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घ्यायचं, म्हणजे मळलेलं पीठ जे असतं ते, तर ते बारीक करून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून आणि त्याची जी पेस्ट तयार होते ती या शेंगोळ्यांमध्ये टाकायची. त्यामुळे काय होतं, आपल्या शेंगोळ्यांना घट्टपणा येतो. बऱ्याच वेळा शेंगोळे बनवताना काय होतं, जर आपण अशा पद्धतीने पीठ मिक्सरमध्ये बारीक करून नाही टाकलं तर मग त्याचा रस्सा वेगळा आणि शेंगोळे वेगळे दिसतात. तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरू शकता. खूप छान झाले होते शेंगोळे चवीला. आणि मी तुम्हाला या शेंगोळ्यांचा जो डिटेल व्हिडिओ आहे तो सुद्धा शेअर केलेला आहे. तुम्हाला काही मदत लागल्यास तुम्ही तो सुद्धा बघू शकता. धन्यवाद.